हिंगोली जिल्ह्याच्या सेंगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पद्माकर खंदाळे यांना तडकाफडकीने निलंबित करण्यात आले याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी काढले आहेत गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या लोकांसोबत बसलेला व्हिडिओ व्हायरल झाल्याने तसेच कर्तव्यात कसूर केल्याच्या आरोपावरच तडकाफडकी निलंबित करण्यात आले असून दोन मार्च रोजी वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे तपासाला गेलो होतो त्यावेळी माहिती घेत असताना कोणीतरी व्हिडिओ काढल्याचे स्पष्टीकरण खंदारे यांनी दिले होते मात्र उपनिरीक्षक खंदारे हे वरिष्ठांची परवानगी न घेता तपासकामी येथे गेल्याचे दिसून आले तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत बसलेला त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्यांनी पोलिसांची प्रतिमा मलिन होईल असे कृत्य केले जसे कर्तव्यात व निष्काळजीपणा केल्याचे आरोपावर त्यांना निलंबित करण्यात आले या घटनेमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे अशी माहिती दिनांक एकवीस मार्च रोजी रात्री सात वाजता प्राप्त झाली आहे